राज्यात ऑनलाईन फसवणुकीच्या घटना वाढत असतानाच त्याविरोधात सरकारने घेतलेल्या उपाययोजनांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. फडणवीस म्हणाले, सायबर गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण दोन हजार बावीसमध्ये सोळा पूर्णांक पंचेचाळीस टक्के होतं, ते आता एकोणीस टक्क्यांवर गेलं आहे. पूर्वी फसवणूक झालेल्यांना फक्त दोन पूर्णांक पंचाहत्तर टक्के रक्कम परत मिळत होती, पण आता सोळा टक्के रक्कम वसूल केली जाते. गोल्डन अवरमध्ये तात्काळ माहिती मिळाल्यास नव्वद टक्के प्रकरणांमध्ये पैसे वाचवणं शक्य होतं. ते पुढे म्हणाले, महापेमध्ये अत्याधुनिक सायबर सुरक्षा प्रकल्प सुरू केला आहे. पुढील पाच वर्षात पाच हजार पोलिसांना विशेष सायबर प्रशिक्षण देणार आहोत. राज्यात एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे पंचेचाळीस हे हेल्पलाईन नंबर कार्यान्वित केले असून तक्रार मिळताच तंत्रज्ञानाच्या मदतीने फसवणूक झालेली रक्कम थांबवण्याची व्यवस्था केली आहे. यासाठी डिजिटल फॉरेन्सिक, कम्प्युटर रिस्पॉन्स आणि सिक्युरिटी ऑपरेशन सेंटरची उभारणी केली आहे. गुन्हेगारी वाढल्याच्या आरोपांवर फडणवीस म्हणाले, दोन हजार चोवीसच्या तुलनेत राज्यात एकूण गुन्हे अकरा हजार सहाशे छप्पन्नने कमी झाले असून खून, दरोडा, घरफोडी, चोरी यांसारखे गंभीर गुन्हे सहा पूर्णांक पंचाहत्तर टक्क्यांनी घटले आहेत.